काय म्हणतोय अण्णा?
काय नाही.
स्वयंपाक चालू आहे.
आज भाजी काय करते अगं?
आज बटाट बटाट.
लय दिवसात बटाटा करती बाया.
करा म्हणलं, दोन तीन होती घरात, तीन बरेच दिवस झाले राहिल्यात आज.
आणि कशी चोरून ठेवली होती राखून त्या पिशवीत.
म्हणलं तेवढी दोन तीन ठेवली होती, पण म्हणलं आज बटाट्याची भाजी करावी. आज मंडईला जायचं होतं, पण रानात ना आलो, त्यात पाऊस चालू झाला. मग अशी चांगलं चितुड झालं, चढा का चढा चढाच.
गाड्या घसारते ती तुझी मंडई केवढ्यात बसायची.
आणि मग अश्विनी म्हणली नको बाया बाय, ती पण तिच्या भाजीतल्या गावात होती. आम्ही शेताला तिकडे रानात गेलो, तुम्ही तर बघितलं, रानात ना आलो, परत घरचं कुठं ना ते गुरं हिन तीन पुरावलं. त्याच्यामुळं मग म्हणलं, आणि बापू गेल्यात कुठं, अजून आलं नाही, तर बापूचा पत्या नाही.
बापू थांबतच नाहीत घरी.
बापून बरं जावा म्हणलं होतं मंडई नाही, आज आहे मंगळवार.
बापू थांबतच नाहीत ना घरी.
तर बापू गेलं, मग आता काय करायचं? मग म्हणलं आज राहिलीच मंडई आणायची, आता रोज खायची डाळीची आमटी.
मरू दे, जाऊन दे, ती आमटीच खाल्लेली बरी.
डाळीची आमटी, बेसन, वरण, वांग्याची भाजी, तांदुळक्याची भाजी,
कुठं मंडई तरी आता सुखाची येत. आता मेथीची भाजी येईन वाहिली, वांगी कवा, मेथीची भाजी कवा, मेथीची भाजी.
मेथीची भाजी. आता अशाच भाज्या करायच्या जास्त करून. आता एवढं महिनाभर कडधान्यच रानातल्या असतो.
हा, कडधान्यच चांगलं. कुत्र्यांना तीन भाकरी करून ठेवलेले.
बस की मग.
हा, त्यांना चार केल्या. आणि मोठ्याल्या भाकरी त्या काय वारच्या नाहीत, काय नाही.
मिठाचं तुमच्या पैसे आहे ना?
नाही.
म्हणलं एकीकडे कालवण, एकीकडे भाकरी, पटापटा उरकन.
मी बसली आपली भाकरीला, म्हणलं काही का करीना तिकडे कालवण, म्हणून मग आपली भाकरीला बसली. आपल्या भाकरी केल्या म्हणजे बिनताळजी असते. झालं आता माझ्या भाकरीच झाल्या.
हम्म.
कुत्र्याच्या चार केल्या आणि माणसाच्या किती करायच्या? सहा का सात? सहा सात झाल्या. ते आहे त्या शिल्लक.
हा.
हो.
या मस्तपैकी बटाट्याची भाजी खायला. फोडणी टाकली ना, आधी तेलात तळून घ्यावं म्हणलं. कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर, जिरी, मोहरी, हळद टाकलंय सगळं. आता तिखट टाकायचं लाल.
आणि अशा प्रकारे चालली भाजी.
आता हे टीप उचलायची ना, दिवा लावला होता आमच्यात लाईट नाही.
लाईटच नव्हती रातच्या धरणं, लाईट लागाना, लाईटच कसलीच लागाना रातच्या धरणं. रात्री जी
लाईटीचा पाऊस आला की लय खेळ या.
रातभर रात्री पाऊस येत होता. आज 4 वाजल्यापासून पाऊस येतो या. लाईट लावायला भाऊजी गेल तर कामावर, भाऊजी नव्हतं घरी. मग भाऊजींनी आता आल्यावर लाईट लावली वाढवू दिली.
आणि ती बी कवापासून आबादतोय आल्यापासून.
भाऊजी तासभर अपदत होतं तेव्हा लाईट लागली, वायर जळली होती. त्याच्यामुळं पाऊस यायला लागला की लाईटीची बोंब. लाईट एक आम्हाला कवा देते ते काय म्हणू, नको नको झालंय त्या लाईट इथं. कवा आणायची काय म्हणू.
देते अगं देते.
कशाचं काय लय अवघड आहे. असू द्या सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. छान वातावरण झालंय, आम्ही खुश आनंदात आहे, खूप सुखात आहे. असं म्हणतात ना, पाऊस पडलाय ते आता रोज काम करा काम.
आजच लागल्यात माझं पाय दुखाय रानात गेली पहिलीच बारी.
त्याला आजच खुरापलंय तर आता पाय दुखतात.
उठबस उठबस चालली, मांडी घालती काढती, मांडी काढती, पाय लय दुखायला लागले.
आता रोज काम आहे, आता खडा नाही. माझं मगाशी चुकलं, रानात नाले आल्या तिथं त्या मकली इरियास काढला असता तर इगरून गेला असता. किती थोडं आलं चांगलं, पण कटाळाच आला होता.
उद्या घाला सकाळी.
उद्या टाका वाटतो एरिया. आता सगळे टाकते. मी आता कालच म्हणलं होतं मला रात्री रातभर पाऊस येत होता.